हॅलो फ्रेंड्स, कशा तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळेजण एकदम मस्त आणि तंदुरुस्त असणार. आणि ऊन जरा जास्त आहे, तर बाहेर जाताना रुमाल बांधायचा, पाणी जास्त प्यायचं. तर असं हा झाला एक गमतीचा पार्ट. तर आज आमच्याकडे कोण आलेला आहे तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत आणि थोडं थोडं त्यांच्यासोबत बऱ्याचशा गप्पा पण करणार आहोत आणि त्यांच्यासोबत काय अनुभव झालेले आहेत त्या पण गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी पण आम्ही दाखवणार आहोत तुम्हाला हे चिलबुले. हे बा, अरे राम, हाय, ओ यस,
प्रणव, हाय कर.
हे होते उठली ते, ती म्हणते काय करते काय नाही.
हाय, ओ हे बा, हे बा क्यूट गर्ल,
सईची बहीण,
हे बा सईची बहीण सईसारखी दिसते.
दीदी, हाय कर.
सईचा भाऊ
सईचा भाऊ गेला तिकडे, आता एक भाऊ इथंच आहे. ओ राम, चलो.
राम वरती बघ.
आणि ही आहे शिल्पा, हिला सगळेजण ओळखतात आणि ये चेहरे को तो हर कोई देखता है, <laughs> लेकिन ये हंसी के पीछे बहुत बड़ा राज है, वो भी हम जान लेंगे थोड़ी देर के बाद. और अब चलते हैं हम गाउन वाले भाई की तरफ. गाउन वाली बाई क्या बना रही है? काय बनवत है?
चिकन.
क्या बात है.
नाही, एक मिनिट बनव.
झाला का स्वयंपाक?
नाही, बस बाकी झालं. हे दोन पोळ्या टाकून देतो, बस चिकन करतो. आज चिकनची भाजी आहे, पाहुणचार आहे चिकनचा.
चलो, आज आहे बा चिकन, आज आहे मजा. ह्या पहा आमचा राम, एकदम खतरनाक आहे हा राम. आणि ही इकडे रामची लहान बहीण, ही त्याच्यापेक्षा खतरनाक आहे. मला माहिती आहे काय?
लक्ष्मी, हाय कर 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 कर.
फोटो काढला बाबा तुझ्या फोटो.
लक्ष्मी, अरे बापरे, लक्ष्मी आता एकदम स्मार्ट दिसत आहे.
प्रणव, लाईट लागली.
एकदम गोरी दिसून राहिली, पहिले तर गोरी आहे.
प्रणव, लाईट लागले तर
तिचा हा पोर्शन काजल सारखाच आहे.
बरोबर, क्या हुआ रे?
चालले ना एकदम.
तिचा हा पोर्शन काजल सारखाच आहे.
हा नाही तिचा बाईक काय करून राहिले तू?
काजलचे डोळे दिसून राहिली. कुठं ठेवली आईनं पाऊस? काही नाही, भाकरी केल्या आईनं.
बापरे, भाकर काय केली काय?
नाही, आईनं केली ते एक शेवटची होती, थोडीशी ओलसर झाली ती.
बाबा, इकडे सलाद पण कापलेला आहे पूर्ण टकाटक. भाजी तर कचकच शिजून राहिली, स्मेल तर खतरनाक येऊन राहिला.
माझी
ए, त्यात बनवली ना?
नाही, तुमची दुसरी बायको आली.
हो काय, काही बोलते राजू ये बाई.
इतक्यात माहीत आहे का, हे दोन बायका आहे. याला पाय म्हणते, ह्याला रश्मी दोन बायका आहे, त्याला दोन बायका आहे. अरे तुम्ही करा दोन बायका. नीरा तेच दाखवते मला, पाय याले दोन बायका. अ, पावशी कुठे गेली काय माहीत. बोथड आहे हा चाकू.
चला चलो फिर अभी खाने के लिए रेडी है अभी. क्या बात है राम? हा राम, जेवण करतो ना तू आता? अहोय राम, नाही काऊन नाही म्हणते?
हो, माया मागं मागं आहे तो.
ह्या लाईट लावला का असं वाटतं सोनाराच्या दुकानात आलो.
सोनारच्या दुकानात आल्यासारखं वाटतंय ना?
खरंच ना, खरंच कसे लाईट लावतात ना ते.
हा, ते लाल लाल थोडेसे असे राहते.
लोक तर म्हणजे असं वाटते होते आम्हाला कपड्याच्या शोरूम मध्ये जा.
माय माय माहिती आहे का, रश्मीने व्हिडिओ मध्ये बरोबर हात साफा करून घेते.
मग मार्केट
मग तो एक एक कोणतरी भेटला, म्हणजे तुम्हाला कुठंतरी पाहिलं.
हा.
तर भाजी एकदम बढिया रेडी तयार आहे, भाकर पण रेडी आहे, सलाद पण आहे.
सलाद कापणाऱ्याने चुकी केली, कांदा नाही कापला.
आणि
हे काय सलाद कापायची पद्धत आहे का?
अरे कांदा दोन मिनिटं. आणि इकडे मस्त आमचे पाहुणे राम,
पण हाय का?
प्रणव काय कर
प्रणव हाय, प्रणवचे पापा, प्रणवची मम्मी आणि प्रणवची बहीण लहान.
पहिले पहिले ते पाहिजे मीठच खाऊ नये. हाय कर मम्मी, आम्ही जेवतो म्हणा, हाय कर म्हणा.
हे सगळ्यात खतरनाक आहे बा. हिची ऍक्टिव्हिटी आता जेवण झाल्यानंतर तुम्हाला आणखी दिसणार आहे, आहे ना का? आणि इकडे आई काय करत आहे? आई कापत आहे.
कांदा बारीक करतो ना, कांदा बारीक करतो.
काय करतो तू आई? कांदा बारीक करतो. आईनं केला मस्त खतरनाक भाकरी. आता मस्त जेवण करणार आहोत आम्ही. प्रणव पण आता चलो. काय झालं रश्मी, तुला थकली दिसून राहिली, झाली नाही का झोप?
नाही झाली झोप, झोपली नाही मी, पिक्चर पाहिला आहे ना.
पाहुणे कुठे आपले?
ते तर पाहिजे कसं
नागाला काय झालं तुझ्या?
पडली ते एअरपोर्टवर.
तुझ्या नागाला बघा दिसून राहिलं लाल लाल.
अरे तर फोटो तर पहलगामचे फोटो तर डार्क दिसते. मी इकडे काहीतरी. तर चला, झाले आमचे जेवण वगैरे सगळं झाले, आरामही झाला. आता संध्याकाळ झाली. शिल्पा जायची तयारी करून राहिली आईच्या इथं, गुरु पण आईच्या इथं आहे. आणि आता आम्ही मी पण गुरु गुरुला घ्यायला जाणार, मी पण थोड्या वेळ आईच्या इथं थांबणार. तर खास आजचा ब्लॉग आता याच्यासाठी राहणार आहे, कारण तुम्हाला माहीत आहे पहलगाममध्ये हल्ला झाला होता आणि तिथे त्या दिवशी म्हणजे त्यावेळेसच माझी बहीण काश्मीरला होती त्या वेळेस, म्हणजे त्या ठिकाणी नाही, पण तिने काही असे रोमांचक किस्से सांगितले की तुम्हाला काय सांगू की ते जर तिचं तिचं गेसिंग जर चुकलं असतं तर त्या दिवशी ते पहलगाम अटॅकच्या दिवशी त्या तिथे असती. तर आपण थोडंसं आता त्यांच्याशी विचारपूस करू, कसं झालं, काय झालं आणि त्यांचा अनुभव काय होता. तर चला, शिल्पाची तयारी झालीच आहे, बॅग पॅक आहे. तिचा चेहरा बाय डोकं दुखून बरं जाऊ द्या. आता आपण आमच्या जवायांकडनं पहलगामचे किस्से ऐकू. तर तुम्ही सांगा बा काय झालं होतं काय नाही आणि तुम्हाला काय अनुभव झाला तिथं.
तर पहलगाम म्हणजे काश्मीर हे माझ्या जीवनातलं जी घटना झाली ती खूप माझ्यासाठी खूप खुश, मी जायच्या वेळेस खूप खुश होतो, पण जी ती घटना तिथे झाली त्याच्यानंतर मला खूप दुःख झालं आणि मला असं वाटलं का ते तिथं नको व्हायला पाहिजे.
हम्म.
तर झालं असं का आम्ही आमचा प्लान होता जायचा सतरा इकडे काश्मीरला. आम्ही खूप खूप खुश होतो. सतरा एप्रिल आणि एकोणीस या दोन डेट्स होत्या आमच्याजवळ, या तारखेला आम्हाला जायचं होतं. आमचा तो अनुभव माझ्या जायच्या वेळेस तर खूप सुखद अनुभव होता, पण ज्यावेळेस वापस आलो तो माझ्या आमच्या म्हणजे आमच्या सगळ्या घरच्यांसाठी एक दुःखद अनुभव झाला आहे. तो एक जस्ट एक शेअर करतो. तसं आम्ही तिकडनं आल्यावर आम्ही मुंबईला आलो, पण मुंबईला पण आम्हाला गमत नव्हतं. आम्ही असं ठरवलं की पहिले आम्ही आमच्या लोकांमध्ये जाऊ, तिथं थोडं मिक्स होऊ, राहू, मग त्याच्यानंतर आमची एक लाईफ रेग्युलर रोडवर आली, मग आम्ही मुंबईला जाऊ. तर झालं असं की आम्ही आपला प्लॅन केला होता काश्मीरला जायचं. मी, माझी वाईफ शिल्पा आणि माझे दोन मुलं. आम्ही सतरा सतरा एप्रिलला माझा दोन ॲक्च्युली मला माझ्या साहेबांनी सांगितलं होतं का जायचं झालं का, त्यांनी स्पॉन्सर्स केलं होतं का कधी जाऊ शकतो, तुला जेव्हा जायचं जा, एक तर सतरा एप्रिलचं पण आहे की एकोणीस एप्रिलला पण जाऊ शकतो. तर मी त्यांना म्हटलं होतं का म्हटलं एकोणीसला जातो, पण त्यांचा मला फोन आला संध्याकाळी, तू एकोणीसला नको जाऊ, तू सतराला जा, कारण की वापस येऊन थोडं कम एक ऑफिसचं काम आहे, त्याच्यामुळे मी सतराला गेलो. आणि ते बघा योगायोगाने सतरा तारीख जे निवडल्या गेली, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस आणि बावीसला मी रिटर्न आलो आणि बावीसलाच त्या दिवशी तिथे ते घडलं. जर मी एकोणीसला गेलो असतो, एकोणीस, वीस, एकवीस बरोबर म्हणजे तीन दिवस गुलमर्ग आणि सोनमर्गला गेले असते आणि पहलगामला बरोबर बा बावीस तारखेला मी पहलगामला असतो. तर माझं त्या दिवशी म्हणजे आमचं काही ना काही अनफॉर्च्युनेटली खूप वाईट झालं असतं, पण तसं नशिबात नव्हतं. आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, प्रेयर ही माझ्या आमच्यासोबत होती, त्याच्यामुळे हे सगळं वाचलं. आम्ही सतरा सात सतरा तारखेला तिथे पोहोचलो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मला आता सुद्धा बोलताना गुजबंप येत येत आहेत बॉडीवर, का ते कशा प्रकारे झालं.
नाही मला होतच.
सतरा तारखेला आम्ही तिथे पोहोचलो, अठराला आम्ही सोनमर्गला होतो. आमच्यासाठी ते एक स्वप्न होतं. आम्ही आपण मिडल क्लास माणसं आहोत, कधी जात नाही काश्मीरला. जायचं झालं तर एक स्वप्न घेऊन जातो, एवढा खर्च करा, हे करा, एक वर्षातून एखादी ट्रिप अरेंज करतो. खूप खूप खुश होतो आम्ही. तर अठराला अठराला आम्ही सो गोल सोनमर्ग फिरलो. तिथे आम्हाला आम्हाला काहीच नाही वाटलं. इवन माझा मुलगा, आम्ही तिघंजण ज्या घोड्यावर बसलो, माझी वाईफ सेपरेट घोड्यावर बसली, मी एका घोड्यावर बसलो आणि माझा मुलगा छोटा जो सहा वर्षाचा आहे प्रणव, तो पण एका घोड्यावर बसला. आम्ही खूप खुश होतो, तो एवढा खुश होता. ताजवास ग्लेशियरला सिंगल तो एक गेला आणि आम्ही वापस सुद्धा आलो.
दुसऱ्या दिवशी आम्ही गुलमर्गला गेलो, तिथे पण आम्हाला काही नाही वाटलं, मस्त गेलो. ज्यावेळेस आम्ही पहलगामला गेलो वीस तारखेला, त्या दिवसापासूनच तिथं गाडीतच माझ्या वाईफचं तिथं सुरू झालं होतं, आपण इथं नको यायला पाहिजे होतं, मला काहीतरी घाबरल्यासारखं वाटतं, आपण पहलगामला येऊन काही गलती तर नाही केली. कारण की तिला मी सांगितलं होतं की आता बायसरन व्हॅली म्हणजे त्याला मिनी स्वित्झर्लंड म्हणतात, तिथं आपल्याला जायचं आहे, ते पण घोड्यानी जायचं होतं. पण मी म्हटलं आता एवढ्या दूर आलोय तर आता आलोच आहे तर करून घेऊ, कारण की आपल्यासारखी छोटी माणसं डबल डबल या ठिकाणी येऊ शकत नाही. म्हणून आम्ही तिथे आलो गेलो. पण जसं आम्ही घोड्यावर बसलो तर म्हणजे तो वेगळाच अनुभव होता आमच्यासाठी ना. आमचे घोडे तिथनं वरती जायला तयार होते ना काय, म्हणजे माझा तर घोडा अक्षरशः रिटर्न यायचा, बार बार तिथे स्टॉप व्हायचा, जायचा पुढे, अजून यायचा. तो एक पूर्णपणे असं असं वाटायचं ना की काहीतरी एक प्रकारचा काळोख आपल्या आजूबाजून हे होतं, व्हायब्रेशन जायचं, हा निगेटिव्ह व्हायब्रेशन जायचे.
व्हायब्रेशन होते जायसाठी.
आणि माझी मुलगी आणि माझी वाईफ एका घोड्यावर होते, ते ती तर कंटिन्यू रडत होती. माझी वाईफ तर दोन तीन वेळा म्हटली की आपण उतरून जाऊ, मला नाही जायचं आहे वरती. तरी सुद्धा आम्ही म्हटलं बाबा ते इथपर्यंत आलो, अर्ध्यात आलो, का नाही जाऊ. मग वरती गेलो, फिरलो. तिथे फिरायसाठी खूप छान ठिकाण आहे. निसर्गाच्या बाबतीत काश्मीर काय म्हणतात त्याला, हेवन आहे मी असं म्हणतो. पण तिथे वरती गेलो, खूप चांगलं होतं, तिथे खेळलो आम्ही. तिथे सुद्धा तिथे सुद्धा आम्ही म्हणजे अशी लोक बघितलीत अं, तिथे सगळी ते दुकानवाले वगैरे हे
आणि आता आता एक व्हिडिओ आला ना, अठरा तारखेला सुद्धा तिथं होते, म्हणजे ते एका पोरीचा व्हिडिओ आहे रील बनवताना, आणि हे वीस तारखेला तिथं होते.
हो ते पण
हे म्हणत होते की बा बहुतेक आपल्या आजूबाजूला असेल तर बा माहित नाही,
असतील सुद्धा आम्हाला माहित नाही, कारण की काय शेवटी ते पण आणि सारखेच दिसतात ते असतील तिथं.
सगळे सारखेच दिसत होते
आणि असं ऐकलं का ते रेकी करत होते, दहा बारा दिवस झाले तिथं डेटा कलेक्ट करत होते, किती लोक येतात, काय येतात, काय नाही.
आठ दहा दिवसापासून.
आणि कधी कधी तर मला असं वाटतं त्यांचा प्लान मे बी वीसचा पण असू शकतो का, पण पाऊस, हा पाऊस नव्हता आला.
पण त्या दिवशी पाण्यामुळे पण
काय झालं, आम्ही गेलो एकोणीसला खूप पाऊस पडला. एकोणीसला पाऊस पडल्यामुळे तिथले ते रस्ते वगैरे सगळी खराब झाली. हा, आणि त्याच्यामुळे तिथे वीसला एवढी लोक जमा नाही झाली, दीडशे दोनशे लोक जमा झाली, जास्तीत जास्त पाचशे असतील. एकवीसला पण एवढं नव्हतं पावसामुळे, पण बावीसला तिथे गर्दी झाली, कारण की रस्ता छान होता. आणि मग मग तिथे जे बावीसला झालं तर त्याच्यामुळं खूप आम्ही म्हणजे तिथे होतो बावीसला श्रीनगरला होतो. साडेनऊची आमची फ्लाईट होती, साडेनऊची साडेनऊची आमची फ्लाईट होती आणि बाराला आम्ही मुंबईला पोहोचलो. त्याच्यानंतर त्याच्यात सुद्धा मी माझं स्टेटसवर तो माझा एक पहलगामचा फोटो जस्ट एक टाकला होता. मला माहीत नव्हतं काय होणार आहे पुढं. आणि आम्ही गाडी फ्लाईटमध्ये बसलो.
तर आम ज्यावेळेस आम्ही उतरलो, मोबाईल ऑन केला तर मला धडाधड मेसेज, म्हणजे एवढे यांचे कॉल आले, तेवढचे कॉल आले, तिच्या मोबाईलवर सुद्धा मेसेज. आम्हाला कळलं नाही काय झालं. मग ज्यावेळेस आम्हाला कॉल यायला लागले, सगळ्यात पहिले मला माझ्या म्हणजे वाईफच्या मोबाईलवर रश्मीताईचा कॉल आला की तू कुठं आहे. पहिले तिनं तेच विचारलं, त्यांनी तेच विचारलं तू आहे कुठं. म्हटलं आम्ही ऑटोत आहे, जस्ट घरी पोहोचतोय. तर त्यांचा आवाज एकदम रडका होता, म्हणजे आम्हाला कळलं नाही ॲक्च्युअली काय झालं. मग त्यांनी सांगितलं का तिथं असं असं अटॅक झाला, हे झाला, ते झाला. तर ती ती तिची दृश्य म्हणजे जसं चोवीस चाळीस तासा पहिले आम्ही त्या ठिकाणी होतो, ती दृश्य आम्ही मुंबईत आमच्या घरी बसून बघत होतो फ्लॅटवर. हे आमच्यासाठी खूप मोठं म्हणजे खूप छान हे नशीब आहे की आम्ही तिथून सुदैवाने वाचलो, व्यवस्थित घरी आलो, कुठल्याही प्रकारची अडथळा अडथळा अडचण आली नाही. आणि तिथे पण आम्हाला चांगलं नव्हतं वाटत मुंबईला, म्हणून फायनली आम्ही आमच्या घरी आलो, इथे येऊन यांना भेटलो, आईवडिलांना भेटलो. आता थोडं आम्हाला असं वाटतं की नाही, आता आमचं थोडं थोडं बरं वाटायला लागलं.
हम्म.
तो एक प्रकारचा खूप म्हणजे एक अविस्मरणीय अनुभव झाला माझ्यासाठी, थरारक अनुभव झाला काश्मीरचा. तर असं होतं ते ते बस आता जे
मेन म्हणजे यांची इच्छाच होती म्हणजे काश्मीरला जायसाठी. शिल्पाची खूप इच्छा होती की आपण काश्मीरला जाऊ. मला म्हणे पूर्ण ताई माझं स्वप्न आहे म्हणे, आता मी अजूनही झोपेत स्वप्न पाहतो की मी फ्लॅटमध्ये बसली, काश्मीरला चालली. पण आल्यावर आता म्हणते ताई मी कुठंच जात नाही म्हणते. त्या दिवशी जेव्हा माहीत पडलं, मी फोन केला, त्या दिवशी माझी हालतच खूप खराब झाली होती. हिने पहिला फोन नाही उचलला कारण ऑटोत होती, बॅगमध्ये मोबाईल होता. दुसऱ्या नंबरवर लावला, दोन वेळा मग कॉल उचलला. तर आज आता जेव्हापासून आल्यापासून तेच गोष्टी आहे, पहलगाम पहलगाम पहलगाम. माझं तर खूप खराब झालं आणि नवीन नवीन माहीत पडून राहिलं की बा तिथेच होते ते अतिरेकी वगैरे. आता कसं आहे, सगळ्यांना धक्का तर बसलाच आहे तो, पण घरातली व्यक्ती पण तिथे होती, त्यामुळे आम्हाला ते जास्त खूप फील होतं. सगळ्यांना तर फील होत आहे, पण आम्हाला खूप फील होत आहे. जर पाहिजे एको एकोणीस तारखेची तिकीट असती तर आज बा त्या बावीस तारखेला हे त्याच ठिकाणी असते, है ना?
हो त्याच ठिकाणी असतो.
खूप त्याच ठिकाणी असते आणि त्याच वेळेवर असते जनरली.
आणि म्हणजे होत्याचं नव्हतं झालं असतं आमचे, कारण की छोटे बाळ मुलं वगैरे सगळे सोबत होती.
हो, बाळ होते, त्यांनी काही कोणाची कदरच नाही केली.
हे हे जे दिसत आहे ते सगळे माझ्या सोबत होते तिथे. ही मुलगी जी आहे ही माझ्यासोबत तिथे होती, बाळ ह.
तिथे पण होते ना असे छोटे छोटे बाळ घेऊन होते, व्हिडिओ होते ना, खूप खराब.
आणि तिथं तिथे म्हणजे अक्षरशः ताई तुम्हाला सांगतो, जे तिथे कंडिशन झाली असेल ना ज्यावेळेस तो अटॅक झाला, चार फिटाचे छोटे छोटे दरवाजे आहेत, लोखंडी दरवाजे, जिथनं घोडे घोडे स्टॉप होतात आणि लोक आतमध्ये येतात आणि लोक बाहेर जातात असं.
हम्म.
तर तिथनं जी लोक अक्षरशः धावली, साईडला खाई आहे पूर्ण अशी हा, तर लोक काही काही लोकांनी लेडीजनी तिथनं उड्या मारल्या.
हा हा
त्यांचे बघा जे म्हातारे आहेत, ते वृद्ध आहेत, मुलं आहेत, त्यांचे किती हाल झाले असतील. आणि काही पडले त्या गाऱ्यात पडले, घोड्याच्या पायाखाली किती आले असतील, छोटे मुलांना किती लागलं असेल.
हो ना.
म्हणजे ते तुम्ही विचार सुद्धा, मी स्वतः बघितली ती जागा कशी आहे, काय आहे, किती लोक धावले असेल, मला मला रिअलाइज होते की काय झालं असेल तिथं.
आणि एक कपल जे त्याच्यामध्ये अशी घटना घडली, जे वारले ते अं, ते का ते दादा ते त्यांच्याशी हे भेटले.
हो. हो हो ते जे शि- म्हणजे शिकारा राईडचा जो तो तुम्ही व्हिडिओ बघितलाय, ते साऊथ साऊथचे कपल आहे कर्नाटकचे, ते शिकारा राईडला ज्या दिवशी होते त्या दिवशी आम्ही पण तिथे शिकारा राईडला होतो.
हा,
शिकारा राईड करून दुसऱ्या दिवशी त्यांचा पहलगामचा प्लान होता आणि आमचा फ्लाईट पकडून अं, मुंबईला जायचा प्लान होता.
यांचा रिटर्नचा प्लॅन होता. त्यांनी पाहिलं त्या दादांना, हे सांगत होते
ह्या ते ते एका साईडनं त्या अ, घातक गोष्टीकडे वळलेत आणि आम्ही आमच्या सेफ साईडला वळलो.
सेफ साईड कडे. असं वा असं वाटत नव्हतं कधीच होणार म्हणून.
वाटत नव्हतं. ते आम- आम्ही म्हणजे जस्ट बोललो नाही त्यांच्यासोबत, पण आम्ही दोघं पण, आम्ही त्यांची फॅमिली आणि माझी फॅमिली एकाच वेळेस एका एका त्या शिकारा राईड मध्ये चढलो ना, जस्ट एक स्माईल दिली आम्ही एकमेकांना आणि बसलो.
हो सर.
मला स्वतः आठवते, दुपारचाच टाइम होता. ते खराब झालं ते खूप,
हो ना.
ते त्यांच्या फॅमिलीचं खूप खराब झालं ते, त्यांच्याच काय सगळ्या फॅमिलीचंच हे खराब झालं. आणि माझी वाईफ तर अक्षरशः म्हणजे घरी आल्यानंतर ती रडायला लागली होती. ती म्हणत होती, मी तुम्हाला म्हणत होती नका जाऊ नका जाऊ, पण आता काय जे म्हटलं आलो शेवटी देवाच्या अं, आशीर्वादाने बाहेर आलो, अं, तर ते असं झालंय सगळं.
हम्म. सगळेजण म्हणजे त्यावेळेस त्या पिरियडमध्ये जेवढे तिथे हजारो लोक, कितीतरी हजारो लोक असतील, सगळे ते सध्या सदम्यातच असेल, पण आपण आपण सामान्य माणूस पण सगळ्या म्हणजे सदम्यातच आहोत तुम्ही.
हा हा कसं आहे सांगायचं तात्पर्य असं काय- ज- मी तिथे नसतो गेलो तर मी एवढं अनुभव तुमचा शेअर करू शकलो नसतो.
हम्म.
एक घटना झाली बुवा झाली, मी आपण एवढंच बोलू शकतो. पण तिथे गेल्यावर जे मला दिसलंय ना दृश्य, किती छोटं गेट आहे, जायला रस्ते किती छोटे आहेत, तिथं अ, तिथं एमर्जन्सीसाठी फोन लागत नाही, एवढं उंच आहे, फोनचा प्रॉब्लेम.
हम्म. हो.
तर तिथं मुलांनी बायांनी असं किती काय केलं असेल. आणि खाली जायचं म्हटलं तर पा- पाऊस आला होता, त्याच्यामुळं चिखल वगैरे, उप- सरळ पायवाटा नाहीत, गड्डे नाले, ते कसे धावत गेले असतील आणि काय झालं असेल ना, तर ते म्हणजे शब्दात सांगता येत नाही तिथे काय किती त्रास झाला असेल. कारण की या या सगळ्या गोष्टी मीडिया टीव्हीवर वगैरे नाही आल्या, त्या छोट्या छोट्या गोष्टी त्या ज्या बाकी लोकांनी अनुभवल्यात हे झाल्यात, ते तर बिचारे किती कोणा एक अं, अं, कुठली बाई आहे ते त्यांचं फॅमिली अहमदाबादची गुजरातच्या साईडची, तिचा हजबंडने उडी मारली त्या भिंतीवरनं, मुलांनी पण उडी मारली, हिने उडी मारायला गेली तर पाय तुटला ती बघा.
हा हा.
नाहक काही कारण नसता तिला जम घ्यावी लागली, कारण की मागून गोळ्या झाड झाडणं सुरू होत्या म्हणतात, आणि तिला उडी मारावं, कारण की जायला जागाच नाही आहे तिथनं.
ते तेच त्यांनी पाहिलं.
घोडे सगळे ब्लॉकवर राहतात अं, आणि सगळं खराब रस्ता येतो, तर मग काय शॉर्टकट कशा हे करायचं, त्यांनी उडी मारून तसे चालत गेले असतील आणि तिथं पाय तुटला त्यांचा. अशा कितीतरी बा- मुलांचे, वृद्धांचे असे आणि बायांचे असे प्रॉब्लेम झाले असतील. तर हा एक खूप हे होता.
हम्म.
पण अं, ताईने त्या दिवशी व्हिडिओ टाकला, मला म्हणजे आम्ही व्हिडिओ कॉल केला, मला रडल्या झालं होतं. ती पण अं, माझी वाईफ पण खूप अं, हे झाली होती. आम्ही सर ठरवलं, म्हटलं आम्ही आपण मुंबई आपली जाऊ अमरावतीला, थोडं आपल्या लोकात राहू, थोडंसं बरं वाटेल, त्याच्यानंतर मग आपण बघू.
कारण ते त्या ठिकाणाहून आले, अजूनही ते अं, त्यांच्या डोळ्यासमोर तेच येऊन राहिले ती जागा, कारण ते पाहून आले ते नुकतेच ना.
हम्म. हम्म.
आणि आम्ही आता सध्या आज आले होते ते
आता ताई आम्हाला सांगा, जे आम्ही तरी दूर झालं तरी म्हणजे आम्ही त्या गोष्टीतनं निघून घरी येऊन ते बघतो, ज्यांच्यासोबत ऍक्च्युअल झालं ते त्यांची मानसिकता कशी झाली असेल, त्यांना कसं वाटत असेल.
जिथे होते त्यांना तिथे खराब.
आता सुद्धा, आज सुद्धा जी लोक त्यांच्यावर हसत खेळत बोलत होती या कालपर्यंत, ती लोक एकदम त्यांच्यातनं निघून गेली, किती खराब वाटत असेल.
आता सुद्धा बरोबर आहे ना.
पण हे असं नको व्हायला पाहिजे. या गोष्टीचा तर पूर्णपणे गव्हर्नमेंट काय, जे शासन काय निर्णय घ्यायचा ते करतच आहे, पण हां असं नाही झालं पाहिजे.
लवकर केलं केलं पाहिजे, असं नाही झालं पाहिजे नेक्स्ट टाइम. बिचारे ते काश्मीरी लोक त्याच्यावर.
पहलगाम पूर्णपणे टुरिस्ट प्लेस आहे. पहलगाममध्ये ना तुम्हाला जास्त दुकानं दिसतील, ना मॉल्स दिसतील, ना फॅक्टरीज दिसतील. जे श्रीनगरला आहे, बाकी ठिकाणी आहे, पण पहलगाम टोटली डिपेंड्स ऑन टुरिस्ट. कारण की तिथे हॉटेल्स आहेत, पोनी राईड्स आहेत, त्याच्यासाठी लोक मा म्हणजे ते पोनी राईड जे घोडे वरती घेऊन जातात, खाली घेऊन येतात, ते जे मुलं आहेत ते तीस तीस चाळीस चाळीस किलोमीटर दुरून येतात. तीनशे रुपये रोज त्यांना मिळतो. विचार करा किती मोठा तो एक प्रकारची तिथे बेकारी आहे की लोक ते पोट भरत होते. आता तिथे ते जे डाऊन झालंय त्याच्यामुळे बाकी त्यांच्या त्यांचे किती हाल झाले असतील, त्यांना जेवणाचे प्रॉब्लेम, त्यांचे त्यांचे खायचे प्रॉब्लेम झाले असतील. आपल्या टुरिस्टमुळे काय होत होतं का, त्यांना रोजगार मिळाला होता, सगळं चालू होतं. ते माझा ड्रायव्हर मला म्हणत होता की म्हणे सर अभी जब से टूरिस्ट आने लगे हैं हम लोगों को एक कॉन्फिडेंस आया. म्हणे काश्मीर काश्मीरचा तो ड्रायव्हर होता, तो पाच दिवस माझ्यासोबत होता. तो मला म्हटला म्हणे प्रतीक सर जब से अभी टूरिस्ट बढ़ गए म्हणे इधर, हम लोगों में जो यंग लोग हैं म्हणे हमें एक कॉन्फिडेंस आया कि नहीं हमको हम हमारी भी कुछ क्या है म्हणते हम भी कुछ कर सकते हैं और इधर लोग आ रहे हैं, नहीं हमें भी कुछ बात है और हम कुछ कर सकते हैं आगे. कारण की त्यांना आता पैसे यायला लागले होते, त्यांनी खुशी होती. पण ह्या सगळ्या गोष्टी घडल्यात आणि सगळं तिथं स्टॉप झालंय. गरीब लोकांचं मेन म्हणजे गरीब लोकांचा प्रॉब्लेम झालाय, नाही तर ते बिचारे खुश, तिथं त्यांचा आवक सुरू झाली होती, सगळं सुरू झालं होतं. त्यांच्यासाठी वाईट वाटतंय, कारण असं नको व्हायला पाहिजे. कारण की त्या एका घटनेमुळं आपले आपल्यासारखे लोक घाबर घाबरून नाही जाणार ना, कारण की असं वाटतं शेवटी जीवन महत्वाचं आहे आपल्याला, आपली फॅमिली महत्वाची आहे. आणि तिचा तिथे आपण तिथे जाणार ना जाणार नाही तर त्यांचं जेवण, त्यांचं सगळं इन्कम वगैरे बनवून म्हणजे हे या गोष्टी नाही व्हायला पाहिजे.
तर मित्रांनो, हा त्यांचा अनुभव त्यांनी शेअर केलेला आहे, कारण की ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी एकदम जवळून पाहिलेल्या आहे आणि ते त्या स्पॉटवर होते आणि त्यांचं नशीब म्हणजे खूप म्हणजे खूप जोरावर होतं आणि त्या दिवशीच ते निघून आले. आणि तो जास्त नाही, आपण दिवस तर नाही म्हणू शकत, पण तो घंट्याचा काही फरक होता. आणि लकीली फायनली ते एकदम सेफ आले घरी आणि रश्मीचं बोलणं झाल्यानंतर तिला बरं वाटलं. चला आता हे जात आहे आता, चला आता आपण बाय करू आता यांना.
तर बस, आता काय बोलू या हल्ल्याविषयी, आता आपल्याजवळ शब्द नाही आहे. पण आता बस हा ब्लॉग इथे सेंड करू. भेटू नेक्स्ट ब्लॉग.